मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव येथील एका 6 वर्षीय चिमुकलीचे 14 जानेवारी रोजी अपहरण झाले होते आणि 15 तारखेला संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला जगभर चालू असतानाच रोही पिंपळगाव मधील शिंदे कुटुंबियांना मात्र कडू बातमी आली आणि ती म्हणजे त्यांच्या चिमुकलीचा मृतदेह मुदखेड उमरी रोडच्या बाजूला एका पिशवीत मृतावस्थेत आढळून आल्याने गावासह तालुकाभर एकच खळबळ उडाली होती. यानंतर अज्ञात विरोधात मुदखेड पोलिसात कलम 363 भांदवीप्रमाणे गुन्ह्याची नोंद झाली आणि गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महावरकर आणि नांदेड पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी घटनास्थळी भेट देत त्यांनी अपर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष 10 पथके चौकशीसाठी नेमली आणि नांदेड स्थानिक गुन्हे शाखेचा कॅम्प रोही पिंपळगाव येथे लावण्यात आला. गोपनीय बातमीदार नेमण्यात येऊन गावातील लोकांची विचारपूस करत तांत्रिक पुरावे हस्तगत करत काल 20 जानेवारी रोजी गावातील एका 25 वर्षीय दशरथ उर्फ धोंडीबा पांचाळ व अन्य एका 30 वर्षीय अशा 2 आरोपींना पकडण्यात विशेष पथकाला यश आले. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 31 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर आरोपींना अटक केल्यानंतर नांदेडचे खासदार चिखलीकर यांनी रोही पिंपळगाव येथे शिंदे कुटुंबियांची भेट घेत सांत्वना दिली. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधला असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
कुटुंबाच्या आणि गावकऱ्याच्या अतिशय तीव्र आहेत. जी घटना घडली ती अंगाला शहारे आणणारी आहे. चमच्यानं दूध पिण्याच्या दिवसामध्ये जर अशा पद्धतीचा नराधाम कोणी निर्माण होऊन लेकराची अशा वाईट क्रूर पद्धतीनं हत्या करत असेल तर ती सगळ्या राज्याला काळीमा फासणारी गोष्ट आहे. कुटुंबाच्या तर भावना तीव्र राहणं, पण पूर्ण गावकऱ्यांच्या भावना देखील अतिशय तीव्र आहेत. या संदर्भामध्ये माझं राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब हा खटला फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे याच्यासाठी बोलणं झालं आणि त्यांनी ही गोष्ट तत्वतः मान्य केली आणि त्यांच्या पण भावना ह्याच आहेत की अशा पद्धतीच्या नराधामाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. शेवटी न्यायदेवता आहे, परंतु आपल्याकडे एक मनोधैर्य योजना आहे, त्या योजनेमधनं या कुटुंबाला जास्तीत जास्त आर्थिक मदतही मिळाली पाहिजे. आणि हा जो तपास आहे तो आता उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे दिलेला आहे. याच्यातले 2 गुन्हेगार आज पकडण्यात आलेले आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी त्यामुळेच इथे येऊ शकले नाहीत, परंतु हा खटला फास्ट ट्रॅकवर चालणे, अशा पद्धतीचा नराधाम पुन्हा इकडे निर्माण होऊ नये याच्यासाठी प्रयत्न निश्चितपणाने राहणार आहेत.
कुटुंबाची अवस्था खूप वाईट आहे, त्यांना राहायला घर पण नाही. विशेष बाब म्हणून त्यांना घर मिळवून द्यायचा प्रश्न असेल, कारण घटना तर झाली, परंतु या कुटुंबाला सावरण्याची आवश्यकता देखील आहे. आपण बघितलं की त्या चिमुकलीच्या आईची, वडिलाची, आजोबाची, आजीची, त्याच्यासोबतच गावकऱ्याची देखील मानसिकता काय, आणि यांना जर यांच्या मानसिकतेला न्याय द्यायचा असेल तर त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही भावना आहे आणि माझा देखील त्या दृष्टीनं प्रयत्न राहणार आहे.
maharashtra TV 24 साठी कमलाकर बरकमवार, नांदेड.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग Krishna men's.
Coat suit, sherwani, Indo Western, kurta pajama and shirt pant की wide range. Krishna men's ethnic wear, Nanga Putla Chowk, Gandhi Bagh, Nagpur.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है. व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है.
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंधी ज्वेलर्स. 25 साल का शुद्धता का भरोसा. लोंधी ज्वेलर्स, सीताबड़ी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.